Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
निमित्त तसंच आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अवहेलनेचं. या प्रकरणात सामाजिक दुही माजवू पाहणारे सांगोला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलकर्णी आणि तालुक्याचे तहसीलदार संतोष कणसे यांच्याविरुद्ध योग्य त्या कायद्याने प्रशासकीय आणि फौजदारी कारवाई करण्याची मागणी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय प्रवेशद्वारावर बेमुदत धरणे आंदोलनास प्रारंभ करण्यात आला. सांगोला तालुक्यातील चिणकेगाव येथे चार दिवसांपासून पायी निघालेल्या लाँग मार्चनं जनमानसांचं लक्ष वेधलंय. या गावातील लहान थोर आंबेडकरी अनुयायी जवळपास एकशे दहा किलोमीटरचं अंतर मजल दर मजल करत शुक्रवारी सकाळी जिल्ह्याच्या मुख्यालयापर्यंत धडकलेत. सांगोला तालुक्यातील मौजे चिणके येथील मालमत्ता क्रमांक सातशे सत्तावीस मध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे बसवले गेले होते. त्यापैकी फक्त डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा गैरमार्गाने हटवून गटविकास अधिकारी कुलकर्णी आणि तहसीलदार कणसे यांनी महामानवाच्या पुतळ्याची अवहेलना केली, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. उभयंतांविरुद्ध प्रशासकीय व फौजदारी कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी ग्रामस्थांनी चिणके येथून तीन नोव्हेंबर रोजी पायी लाँग मार्चला प्रारंभ केला. हे सर्वजण शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी सोलापुरात पोहोचले. त्यांनी Solapur Jilha Parishadesमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. त्यामधील महत्त्वाचा मुद्दा असे की पंचायत समिती प्रशासन आणि तहसील प्रशासनावर त्या गावातील विनायक मिसाळ यांचं सर्वस्व असून त्यांच्या सांगण्यावरून प्रशासनाने खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती वरिष्ठ कार्यालयास वारंवार आंबेडकरी अनुयायांसंबंधी अवास्तव भय निर्माण करण्यासाठी कळवलेली आहे. त्याची देखील शहानिशा करावी असा आग्रह या आंदोलनकर्त्यांचा आहे.